हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग, नमस्कार. मी मनीषा परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवरती अगदी मनापासून स्वागत. तर आज आहे श्रावण महिन्यातील दुसरा सोमवार. तुम्हाला सर्वांना श्रावण महिन्यातील दुसऱ्या सोमवारच्या खूप खूप शुभेच्छा. महादेव तुमची इच्छा, तुमची सर्व चांगली कामे पूर्ण करो हीच महादेवाचरणी प्रार्थना. आता ओंकार आहे तो कॉलेजला गेलेला आहे, त्याला भाजी चपाती बनवून दिली. विघ्नेश आहे तो ट्युशनला गेलेला आहे. मिस्टरांना खिचडी तयार करून द्यायची आहे कारण त्यांचा उपवास आहे, त्यामुळे खिचडी बनवून देते त्यांना. तर चला मी दाखवते तुम्हाला मी खिचडी कशी करते ती. तर हा बघा शाबू रात्री भिजत घातलेला, मस्त असा शाबू भिजलेला आहे, मौसूद आणि मोकळा मोकळा एकदम भिजलेला आहे. ह्या बघा मोकळा एकदम झालेला आहे, चिकट नाही झालेला अजिबात. परफेक्ट प्रमाणामध्ये जर पाणी घातलं ना तर मोकळा असा शाबू आपला भिजला जातो. तर आता बटाटा सुद्धा चिरून घेतलेला आहे. हा बघा तीन बटाटे घेऊन बारीक असा चिरून घेतलेला आहे. त्यानंतर मिरची सुद्धा चार घेऊन चिरून घेतलेले आहेत. तर आता आपण खिचडी तयार करायला घेऊ. तेल आपलं आता गरम झालेलं आहे. आता मी बटाटा चिरलेला आहे ना तो स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेतलेला आहे. आता सोड तेलामध्ये. आता बटाटा आपला हलवून घेऊ. आपला बटाटा लवकर शिजण्यासाठी यामध्ये मीठ घालून घेऊ. एक चमचा मीठ टाकलेला आहे. आता बटाटा आपला हलवून घेऊ. दोन ते तीन मिनिटं बटाट्याला झाकण ठेवून वाफलून घ्यायचा आहे चांगला. तर यावरती झाकण ठेवते आता. दोन ते तीन मिनिटं झालेले आहे बटाट्याला आपल्या. बघू आपण. तर बघा मस्त असा बटाटा आपला शिजलेला आहे तेलामध्ये. आता आपल्याला मिरची टाकून घ्यायची आहे, तर ही मिरची टाकून घेऊ. मिरची पण थोडीशी तेलामध्ये अशी हलवून घ्यायची, म्हणजे तेलामध्ये तिखट उतरलं जातं. आता आपल्याला शाबू टाकायचा आहे. शाबू असा मोकळा करून टाकायचा. मस्त असा भिजलेला आहे शाबू आपल्या, रात्री भिजत घातलेला ना त्यामुळे. आता जाडसर असं शेंगदाण्याचं कूट आपण तीन ते चार चमचे टाकणार आहे. आता हे हलवून घेऊ थोडंसं. आता थोडं आणि मीठ टाकायचं आहे. मीठ टाकलेलं होतं आपण बटाट्यामध्ये, तरी सुद्धा आता वरून टाकायचं आहे कारण खिचडीला मीठ थोडंसं जास्तच लागतं ना. त्यानंतर थोडीशी एकदम चिमटभर साखर टाकलेली आहे कारण चव लागावी चांगली खिचडीला म्हणून. आता हलवून घेऊ खिचडी सगळी. गॅस मी आता फास्ट करणार आहे, म्हणजे खिचडी आपली लवकर तयार होते आणि मऊसूद होते. कढईवरती झाकण ठेवलं की गॅस आपला आहे तो बारीक एकदम करायचा आहे. तर केलेला आहे आता तीन ते चार मिनिटं अशी खिचडी वाफलून द्यायची, म्हणजे चांगली तयार होईल. तीन ते चार मिनिटं आपल्या खिचडीला झालेली आहे, तयार झालेली असेल. बघू आपण. तर ही बघा मस्त अशी झालेली आहे. हलवून घेऊ एकदा आणि गॅस आहे तो बंद करते. तर हा बघा गॅस बंद केला.
मस्त छान झालेली आहे खिचडी. ही बघा सुटी सुटी मस्त अशी झालेली आहे. आता खिचडी तयार झालेली होती आपली, तर मिस्टरांना खिचडी नेऊन देते आणि विघ्नेशला सुद्धा देते, कारण विघ्नेशच्या स्कूलचं सुद्धा टाईम झालेला आहे. तर मिस्टर बोलले मी विघ्नेशला सोडत नाही आज, तू सोड, आणि मी आज कामावरती लवकर जातो, कारण काल गेलो नव्हतो त्यामुळे मी आज लवकर चाललेलो आहे. तर म्हटलं जावा, मी विघ्नेशला सोडते. तर त्यांनी पण खिचडी वगैरे खाऊन घेतली. आता विघ्नेशला आहे ते मीच सोडणार आहेत, म्हटलं जावा तुम्ही, मी सोडते विघ्नेशला. तर चाललेले आहेत कामावरती ते.
जीव गंगाधर.
चला बाय, आम्ही जातो आता झाडू मारायला. विघ्नेश सुद्धा खिचडी खातोय ते. आता मिस्टर सुद्धा गेलेले आहेत कामावरती, चाललेले आहेत. आता ते निघाले, आता मी जातो वरती झाडू मारायला. आता मिस्टर आहेत ते लवकर गेलेले आहेत, विघ्नेशला स्कूलमध्ये घालवायचं आहे, तर चाललेले आहे विघ्नेशला घालवायला. तर चला विघ्नेशला घालवून येते आणि त्यानंतर कपडे वगैरे राहिलेले आहेत ना ती धुणार आहे. आता आलेले आहे विघ्नेशला स्कूलमध्ये घालवून. तर दुपारच्या पावणे एक वाजलेले आहेत, तुम्हाला दाखवते घड्याळामध्ये. तर या बघा पावणे एक वाजलेले आहेत. तर चला किचनमध्ये पण दाखवते. सगळं काम तसंच पडलेलं आहे आज. आज खूपच लेट झालेलं आहे कामाला. तर हा बघा पसारा सगळा पडलेला आहे. सर्दी झालेली आहे त्यामुळे डोकं पण गच्च असं झालेलं आहे, त्यामुळे सकाळी लेट उठली, सात वाजले उठायला. स्वयंपाक केला, म्हणजे भाजी चपाती करून ओंकारला टिफिन दिला, खिचडी बनवली, त्यांना दिली खायला. ते गेले कामावरती, काल गेले नव्हते कामावरती म्हणून आज लवकरच गेलेले आहेत. ते म्हटले विघ्नेशला तू सोडतो, म्हटलं चालतंय तुम्ही जावा मी सोडते. तर विघ्नेशला सुद्धा आता सोडून आली. तर म्हटलं कामाला आता सुरुवात करूया. तर दुपारच्या पावणे एक वाजलेले होते, आता कामाला सुरुवात केलेली आहे. भांडी वगैरे किचनवरची घासून घेतली, त्यानंतर आता लादी आहे ती पुसून घेते. किचन ओटा पुसलेला नव्हता कपड्याने, म्हटलं लादी पुसल्याच्या नंतर मी पुसून घेणार आहे. तर आता मी पुसून घेते, कोरडा करून घेते. पावसाळ्यामध्ये खूप सारी रोगराई वाढली जाते, त्यामुळे किचनसुद्धा आपला एकदम कोरडा करून घ्यायचा. पाणी असेल तर पाण्याच्या ठिकाणी मच्छर येतात, कारण जिथे पाणी असेल ना तिथेच मच्छर असतात बघा. तर रोगराई वाढू नये आपल्या घरामध्ये म्हणून आपण आपला किचन आहे तो स्वच्छ नीटनेटका रोज ठेवायचा. पावसाळा असेल तरीसुद्धा ठेवायचा, म्हणजे आपल्या घरात रोगराई वाढत नाही. तर आता माझा किचनसुद्धा क्लीन करून झालेला होता, कपडेसुद्धा मी धुवून घेतली. तर बघा आत्ता माझं काम झालेलं आहे. दुपारच्या तीन वाजलेले आहेत. तुम्हाला घड्याळामध्ये पण दाखवणार आहे किती वाजलेले आहेत त्या. तर कपडे सुकायला पण घालून आली. आता कपडे चेंज करणार आहे, कारण सगळी ओली झालेली आहे. कपडे धुताना मी सगळी ओली होते. तर आता भांडीसुद्धा घासून घेतली, किचनवरचा सगळा पसारा काढला, लादी पुसून घेतली आणि कपडे पण धुवून टाकली. आता सगळं काम माझं झालेलं आहे. तर बघा कामाला मला तीन वाजले. जर लवकर उठलो ना तर सकाळच्या अकरा वाजताच काम होतं, तर आज तीन वाजलेले आहेत कामाला माझ्या. थोडं लेट झालं ना तर सगळा गोंधळ होऊन जातो कामाचा.
तर असं वाटतं लवकर उठलेलंच बरं, आजारी असो किंवा काहीही असो. तर माझं थोडंसं ना डोकं चार दिवस झालं दुखतंय, सर्दीमुळे जाम झालेलं आहे आणि जडजड असं अंग पण वाटतंय, म्हणून मी सकाळी थोडासा कंटाळा केला उठायला. सात वाजले मला उठायला. तर ताईनं घड्याळात बघा तीन वाजलेले आहेत आणि टी व्हीला माझेच व्हिडिओ लावलेले आहेत. मीच बघते कधी कधी व्हिडिओ, मस्त वाटतं आपलेच व्हिडिओ आपण बघायला. तर मीच बघते, आत्ताच चालू केलेले आहे टी व्ही. आणि इकडे बघा कपडे वरून आणलेले आहेत ना, त्याच्या घड्या घालायच्या आहेत, घड्या घालून घेते आणि त्यानंतर खिचडी खाऊन घेते. संध्याकाळच्या सहा वाजलेले आहेत, तर तुम्हाला मी घड्याळामध्ये दाखवते. तर वरती बघा सहा वाजलेले आहेत. भाजी साफ करते, आज सोमवार आहे ना, जेवण जरा लवकरच आवरून घेते. तर चला शेपूची भाजी आणलेली आहे सकाळी, ती साफ करून घेते म्हणजे सुक्या भाजीला होईल. आणि शेवग्याची भाजी आणि वांग्याची भाजी एकत्र करणार आहे, शेवगा आणि वांग. आता देवाचा दिवा सुद्धा लावलेला आहे. संध्याकाळच्या पावणे आठ वाजलेले आहेत. विघ्नेश गेलेला आहे स्कूलला सकाळी, तो काय अजून आलेला नाही कारण त्याचा एक्स्ट्रा क्लासेस असतो. आज खूपच लेट झालेला आहे कारण सरांनी सांगितलं होतं काल रविवारी मेसेज केलेला होता की साडेसात वाजता सुटणार आहे तो. तो येईल आता, ओंकारा नाही गेलाय त्याला. किचनमध्ये स्वयंपाक पण करायला चालू केलेला आहे कारण सोमवार आहे म्हणून म्हटलं चला लवकर स्वयंपाक करू, जरा उपवास पण सोडायचा आहे ना म्हणून. तर शेपूची भाजी करायची आहे, वांग्याची भाजी टाकलेली आहे, भात झालेला आहे. तर चला किचनमध्ये बघू आपण काय काय केलेलं आहे ते तुम्हाला दाखवते आणि घड्याळात पण दाखवते किती वाजलेले आहेत. पावणे आठ वाजलेले आहेत. तर ह्या बघा पावणे आठ वाजलेले आहेत. आता किचनमध्ये जाऊ आपण. इकडे बघा वांग्याची भाजी आणि शेवग्याची भाजी टाकलेली आहे. त्यानंतर शेपूची भाजी आपल्याला बनवायची आहे ना, ते इकडे चिरून सुद्धा घेतलेले आहे. इकडं कांदा, लसूण, मिरची सर्व काही चिरून घेतलेलं आहे. आता भाजी टाकून घेते शेपूची. तर चला मी दाखवते तुम्हाला मी शेपूची भाजी कशी करते ती. तोपर्यंत विघ्नेश पण येईल. तर विघ्नेशला भात लावलेला होता कारण म्हटलं आल्यानंतर भात खाईल ना, मुलांना कसं स्कूलमधून आल्यानंतर भूक लागते. तर म्हटला होता तो सकाळी मम्मी मला भात लाव, टिफिन पण आज नेलेलं नाही पोरानं. त्याला म्हणत होती की टिफिन नाही बाळा, तर खिचडी खाल्या एवढी त्याच्यावरतीच आहे तो. टिफिन घेऊन गेला तरी एक चपाती नेली टिफिनला तरी सुद्धा तो तशीच मागं आणतोय, खायला झालं आणि काय नाही. मग आज म्हटला टिफिन नको देऊ, सात साडेसात वाजेपर्यंत येईल. पण आज खूपच लेट झालेले, पावणे आठ वाजलेले आहेत. मला पण काळजी लागून राहिल्या. बघते आता फोन करते सरांना. का रे विघ्नेश एवढ्या लेट? आ कुठे सुद्धा स्कूलवरून आलेला आहे. तर बघा आला की बॅग ठेवल्या की बाहेर गेलेला आहे. त्याला आतमध्ये बोलवते, हातपाय धुवायला लावते आणि थोडंसं काहीतरी खायला लावते. आता मी कढई ठेवते. आता मी कढईमध्ये तेल टाकून घेते. कढई आपली गरम झालेली आहे ना, तीन पळ्या तेल टाकलेलं आहे.
शेपूच्या भाजीमध्ये भरपूर असा कांदा घालायचा, म्हणजे शेपूची भाजी खूप छान लागते. तर भरपूर असा मी कांदा चिरून घेतलेला होता, मोठे कांदे तीन चिरलेले होते आणि असा टाकलेला आहे तेलामध्ये. आता कांदा लवकर भाजण्यासाठी आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे यामध्ये, म्हणजे कांदा आपला आहे ना लवकर भाजला जातो. तर अर्धा चमचा मीठ टाकून घेतलं. आता कांदा लाल होईपर्यंत परतून घेऊ. आता आपला कांदा सुद्धा भाजलेला आहे. आता यामध्ये लसूण टाकू. पाच ते सहा कळ्या लसणाच्या घेतलेल्या होत्या, त्या आपण चेचून घेतल्या आणि त्या टाकू आता. त्यानंतर मिरची सुद्धा आताच टाकायची आहे. तर पाच सात मिरच्या घेतलेल्या होत्या छोट्या छोट्या, त्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत, त्या सुद्धा टाकू. आता मिरची सुद्धा टाकली, लसूण टाकला, हलवून घेऊ. आता या कांद्यामध्ये लसणाला आणि मिरचीला एक दीड मिनिटं चांगलं परतून घ्यायचं. आता शेपूच्या भाजीचे ढेकर येतात, त्यामुळे आपल्याला हिंग टाकायचा आहे थोडासा, पाव चमचा हिंग टाकलेला आहे. त्यानंतर आता हलवून घेऊ. आता आपल्याला ही मुगाची डाळ टाकायची आहे. मुगाची डाळ मी दहा मिनिटं भिजायला ठेवलेली होती, कारण मुगाची डाळ भिजल्यानंतर या तेलामध्ये सोडली की कडक होते आणि खूप छान भाजी लागते, त्यामुळे अशी भिजत ठेवायची दहा मिनिटं आणि पाणी काढून. तर आता मुगाची डाळ पण कांद्यामध्ये टाकलेले, ती सुद्धा आता कडक होईपर्यंत भाजून घेऊ. आता मुगाची डाळ आपली मस्त कडक अशी झालेली आहे. यामध्ये आता दोन चमचे शेंगदाण्याचं कूट टाकते. आता मी मसाले टाकून घेते. इथं मी अर्धा चमचा गरम मसाला टाकलेला आहे आणि अर्धा चमचा धना पावडर टाकायचा आहे. त्यानंतर हळद सुद्धा पाव चमचा टाकायचा आहे. आता हे सर्व मसाले हलवून घेऊ. आता मस्त असे मसाले या तेलामध्ये चांगले हलवून घेतले. आता आपल्याला भाजी टाकायची आहे शेपूची. स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घेतलेले आहे, कारण खूप सारी माती असते शेपूच्या भाजीला, मेथीच्या भाजीला, त्यामुळे जास्त पाणी घेऊन तीन वेळा धुवून घेतली. जोपर्यंत त्यामधली राळ निघत नाही ना चिखलाची, तोपर्यंत धुवून घ्यायची, नाहीतर करकर भाजी लागते. सर्व भाजी टाकलेली आहे, हलवून घेऊ भाजीला. बघा आपली भाजी आता खाली बसलेली आहे का, तर बघा भाजी खाली बसलेली आहे आता, त्यामुळे आपल्याला अंदाज येतो मिठाचा. आपण मीठ तर टाकलेलं होतं पण कमी पडणार आहे, त्यामुळे आणि थोडं टाकू. चवीनुसार मीठ टाकायचं आहे, जास्त पण टाकायचं नाही. आता हलवून घेऊ भाजीला आणि एक ते दीडच मिनिटं फक्त शेपूची भाजी आपल्याला शिजवून घ्यायची असते, जास्त पण शिजवायची नाही. पालेभाज्या कुठल्या शिजवायच्या नाही जास्त, थोड्याशा क्रंची झाल्या पाहिजेत. तर आणि एकदा आता प्लेट ठेवते.
आता शेपूची भाजी टाकलेली आपण. एक ते दीडच मिनिटामध्ये आपली भाजी शिजली जाईल, कारण जास्त पण शिजवायची नाही आपल्याला शेपूची भाजी. पालेभाज्या कुठल्या असल्या तरी लगेच होतात. आता विघ्नेश पण आलेला आहे, त्याला विचारते तुला चपाती पाहिजे का भात पण डबल लावलेला आहे त्यामुळे तो भात खातोय काय, तर विचारते बाहेर जाऊ. चला आपण बाहेर जाऊ, विचारू विघ्नेशला. कुठं आहे विघ्नेश? इकडे आहे वाटतं. विघ्नेश तू जेवणार आहे ना? काय भात खातोय का चपाती करू? चालतंय मग चपाती करते लगेच. तर त्याला भात नको आहे, चपाती पाहिजे. तर पीठ मळते लगेच आणि चपाती करून घेते. दोन चपाती झाले की त्याला जेवाय देते. सकाळपासून त्याला खिचडीच खाल्लेली आहे, काही सुद्धा खाल्लेलं नव्हतं. तर चला लगेच चपात्या बनवू. बघा आपली भाजी सुद्धा झाली असेल ती बंद करू. बंद करते आणि नंतर हलवते कारण खाली वाजत्या. तर ही बघा भाजी सुद्धा आपली झालेली आहे, मस्त भाजी झालेली आहे. आता याच्यावरती प्लेट ठेवून देऊ आणि पीठ मळून पटदिशी चपात्या करून विघ्नेशला जेवाय देऊ. आता सर्व आता सर्व जेवण झालेलं आहे, चपात्या पण बनवून घेतल्या. आता विघ्नेशला देते जेवायला. नैवेद्य काढून घेते आणि देवाला नैवेद्य दाखवून नंतर विघ्नेशला देते जेवायला. तर चला नैवेद्य काढू. तर ह्या बघा चपात्या सुद्धा करून घेतल्या. तर नैवेद्याचं ताट तयार करते मी आता. किती मस्त झालेले आहे बघा. तर इथं बघा वांग्याची भाजी आणि शेवग्याची भाजी केलेली आहे, मस्त अशी झालेली आहे. तर काढू आता आपण वाटीमध्ये, नैवेद्य दाखवून घेऊ आणि विघ्नेशला देऊ. नैवेद्य काढलेला आहे, देवाला नैवेद्य दाखवून घेते. जेवण देते त्याला, शेपूची भाजी चपातीच पाहिजे फक्त. विघ्नेश जेवूया बाळा, तो वरती बसलेले अभ्यास करत. विघ्नेश जेवाय बेटा. आता विघ्नेशला पण जेवाय दिलेलं आहे, देवाला पण नैवेद्य दाखवून घेतला. आता व्हिडिओचा एंड सुद्धा मी इथंच करणार आहे, नाहीतर व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल. तर काल जो व्हिडिओ मी पाठवलेला होता पनीर टिक्का कसा करायचा, तर खूप सारे ताईंच्या कमेंट आल्या की ताई खूप छान पद्धतीमध्ये आणि सोप्या पद्धतीमध्ये तुम्ही पनीर टिक्का कसा बनवायचा घरच्या घरी ते सांगितलेलं आहे. हॉटेलमध्ये गेल्यानंतर आम्हाला असं वाटायचं की ही भाजी कशी बनवली जाते, ती भाजी कशी बनवली जाते. तुमच्या ज्या टिप्स असतात व ट्रिक असतात त्या एकदम सोप्या पद्धतीमध्ये असतात आणि ज्या तुम्ही भाज्या सांगता त्या आम्ही कधीतरी बनवून बघतो तर खूप छान छान भाज्या होतात. असे छान छान व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनेलला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला परत भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ व सर्वांना शुभरात्री.